नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण समृद्धी केळकर ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर समृद्धी ही एक मराठी दूरचित्रवाणी अभिनेत्री आणि प्रशिक्षित शास्त्रीय नृत्यांगना आहे. तिने मराठी रियालिटी शो ढोलकीच्या तालावर यासाठी ऑडिशन दिले होते आणि दोन हजार सतरामध्ये ती फायनलिस्टला आली आहे. सध्या ती स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा या मराठी दूरचित्रवाणी मालिकेतून मुख्य भूमिकेत दिसत होती. तर चला जाणून घेऊया समृद्धी केळकर हिचा होणारा नवरा कोण आहे व काय आहे संपूर्ण माहिती. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत दुष्यंत आणि कृष्णाच्या लग्नाची तयारी पाहायला मिळत आहे. या दोघांचे पारंपरिक पद्धतीने विवाह केला असून चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. तसेच या मालिकेत हळद समारंभाचे कार्यक्रम सुरू असून कलाकारांचा डान्स आणि फोटो व्हायरल होत आहेत. तर या मालिकेत कृष्णाची भूमिका साकारणारी समृद्धी केळकर आणि दुष्यंतची भूमिका अभिषेक रहाळकर यांनी साकारली आहे. तर मित्रांनो, समृद्धी केळकर ही खरी आयुष्यात सिंगल असून तिने हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत लग्न केले आहे. तर समृद्धी केळकर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का व तिच्या अभिनयाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.